राम राम मंडळी. मंडळी, आज भव्य दिव्य असं ओपनचं मैदान सासवड, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडते. या मैदानात मोठमोठे महारथी येणारच, त्याचबरोबर महाराष्ट्राचा लाडका दशमिंद केसरी बकासूरसुद्धा येणार आहे. मग सर्वांनाच प्रश्न पडला असेल, बकासूरचा गट कोणता, त्याचबरोबर पायरा कोण, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर मित्रांनो, या मैदानाच्या लाईव्ह लॉट आताच काढायला चालू आहेत. मग या लाईव्ह लॉटमध्ये बकासूरच्या दोन चिठ्ठी निघाल्यात. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 4 तास क्रमांक 6वरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 6 तास क्रमांक 2वरती. मग बकासूर नक्की कोणत्या गटात पाहणार? तर दाट शक्यता आहे की बकासूर गट क्रमांक 6 तास क्रमांक 2वरती आपल्याला पाहायला मिळेल. मग दुसरा प्रश्न, बकासूरचा पायरा कोण? तर मित्रांनो, बकासूरचा पायरा असू शकतो वजीर 916, कारण वजीरचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे बकासूरसोबत वजीर 916 हा पाहायला मिळू शकतो. त्यानंतर दुसरं अजून एक नाव समोर येतं ते म्हणजे चंद्र. आत्ता बैलगाडा क्षेत्रात तसेच यूट्यूबवरती, ग्रुपवरती सर्व सगळीकडे एकच चर्चा चालू आहे की बकासूरचा पायरा असू शकतो चंद्र. हो मित्रांनो, बकासूर आणि चंद्र हा हा पायरा दिसण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूरचा पायरा कोण असेल आणि कोण असायला हवा, हे कमेंट करून नक्की सांगा. आता थोड्या वेळात मैदान चालू होईल, मैदानात आपल्याला पाहायला मिळेलच. तर बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आज मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.